नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी आली आहे गावाला माहेरी. तर गणपतीच्या वेळी आम्ही कणकवलीला सासरी आलेले, आत्ता माहेरी आले आहे. तर आमच्या गावी सावंतवाडी, मूळ घर आमचं सावंतवाडी आणि कणकवलीला आमचं घर. तर मूळ गाव आमचं सावंतवाडी, तिथे कुणकेरी इथे गोंधळ आहे. तर आम्ही इथे गोंधळाला जाणार आहोत तिथे. चला मग. तर गावी कोकणामध्ये कुडाळला माझ्या नेरुरपार इथे माहेर आहे. तर तिथे मी प्रथम आलो आहोत, मी, माझी मुलगी आणि मिस्टर. तर इथे आम्ही चाललो आहे सावंतवाडीला. इथे प्रथम देवीचं कुलदेवता तुळजाभवानीचं दर्शन घेऊया. तर मालवणवरून इथे आता एस टी येणार आहे. तर ती एस टी साडेनऊची आहे. तर इथून आम्हाला जायला एकदम जवळ पडतं. या साईडने एस टी येणार आणि कुडाळला जाणार. तर आता एस टी येण्याचा टाईम झालेला आहे. तर थोडा वेळ आम्ही इथे थांबलो आहोत. आणि हे बघा, मुलगी आणि माझे मिस्टर इथे उभे आहेत. तर आता थोड्याच वेळात एस टी येईल. तिने दहा मिनिटं अंतरावर कुडाळ आहे. कुडाळवरून सावंतवाडी बस पकडणार, तिथून अर्धा ते पाऊण तास सावंतवाडी आहे. तर इथे बस लागेलच आता. आणि आता आम्ही इथून सावंतवाडीला जाणार कोलगाव तिट्यावर. तिथून काही रिक्षा वगैरे भेटेल त्याने जाणार आहे. तर ही सावंतवाडी बस आम्हाला मिळालेली आहे, कुडाळवरून सुटलेली आहे. ही आता अर्धा तास ते पाऊण तास लागेल पोचायला, त्याच्या आधीच पोचेल. आम्ही आता पोचल्यावर तिथे गर्दी पण असणार, लाईन असणार देवीची ओटी भरण्यासाठी. आणि दुपारी महाप्रसाद असणार, शाकाहारी आणि मांसाहारी, तो आम्ही घेऊन येणार आहे. रात्री गोंधळ जरा उशिरा असतो, त्यामुळे आम्हाला घरी यायला वेळ लागणार आणि गोंधळापर्यंत आम्ही थांबणार नाही. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तिथून निघणार, म्हणजे सात वाजेपर्यंत नेरुरपारला येऊ. गावी एस टीमधला प्रवास खूप छान आहे, तर लय आवडतो एस टीचा प्रवास. सावंतवाडीवरून आपण देवीच्या गोंधळाला, इथे गोंधळ आहे बघा, सावंतवाड. आम्ही इथे कोलगाव तिट्याला उतरलो आहे. इथे सावंत भोसले कुलस्वामिनी, म्हणजे आमची सावंत, आम्ही आमचा गोंधळ आहे, आमच्या देवीचा गोंधळ आहे. तर इथे गाड्या जातात आहे बघा. इकडून आमची गाडी आली. ते जाणारे आमचे गावाला भेटले आणि सेवेकरीच आहेत आपल्या देवीचे, कुलस्वामिनी भवानी आमचीच आहे, सर्व सावंत भोसले यांची. तर ते सुद्धा गोंधळाला चालले, त्यांनी आम्हाला या फोर व्हीलरमध्ये घेतलं.
आम्ही आता इथे चाललो आहे देवी भवानीच्या इथे.
खूप छान झालं, इथे सर्व केलं. पार्किंग पण आहे. घरून ओटी आणली होती देवीसाठी, पण त्यासाठी वेणी लागणारी आहे, ती इथून घेते. तर इथे ही ताई बनवत आहेत, कारण बनवलेल्या वेण्या संपल्या. तर इथे ऊन पण भरपूर लागते. आता ही ओटी घेऊन आम्ही देवीच्या लाईन लाईन लावणार. देवीच्या इथे भरपूर लाईन आहे, पाहू शकता तुम्ही.
लाईन बघा.
ते जाऊबाई आहेत आणि हा पुतण्या, ते दीर. इथे गोंधळाला आलो आहेत आम्ही सर्व मिळून. नाश्त्याची पण सोय केलेली आहे, थंडा वगैरे, कारण बराच वेळ लाईनमध्ये उभं राहावं लागतं. बरेच भाविक लांबून लांबून येतात, मुंबईवरून वगैरे, कुठून कुठून गावातून सर्व ठिकाणून.
ते नाश्त्याची पण सोय आहे बघा. शिरा, पोहे, ते खीर आहे, खीर आणि पोहे, कांदे पोहे.
सावंत, संदेश सुरेश सावंत, आपण कुठे आहात? माध्यमातून इथे भक्त निवास उभं राहिलेला आहे.
ये देवेन, देवेन कुठे?
दोन तास होऊन गेले, बऱ्याच वेळ लाईनमध्ये राहिलो. आता जवळ आले थोडी लाईन, तर आता ओटी भरून घेऊ. तर आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे.
हेमश्री कृष्णकांत कोळी यांनी पाच हजार रुपये दिले, हे पण देवस्थान आहे. त्या मंडपामध्ये गर्दी दिसते आहे, गर्दी करू नका, सिंगल लाईनने पुढे पुढे चला.
बाजूला तिथे महाप्रसाद वाढला जातो आहे. प्रथम शाकाहारी एकच्या नंतर वाढायला सुरुवात करतात, म्हणजे साडेबारा नंतर करतात. तिथे आता ही लाईन लावतो आहे आणि त्यानंतर परत चारच्या नंतर मांसाहारी महाप्रसाद आहे.
महाप्रसाद आहे, शाकाहारी, मांसाहारी, व्हेज, नॉनव्हेज.
तर इथे देवीचे रक्षण करते उपरलकर देव म्हणून आहे, त्यांना आहे बकरे दिले जातात नवसाचे, त्यांचंसुद्धा मटण बकऱ्यांचं असं करू करतात आणि ते महाप्रसाद वाटला जातो.
मस्त थंड वाटलं.
ते जरा उशिरा द्या, कारण म बकऱ्याचं मटण शिजायला टाईम लागतो.
झाडाखाली ना बसून राहिलं असं वाटतं. केवढीशी छोटी मुलगी वाढायला लागली आहे. ते शाकाहारी जेवण, शाकाहारी
तयारी चालली आहे. रात्री बारा वाजेपर्यंत महाप्रसाद बनवत असतात.
आमचा महाप्रसाद घेऊन झाला शाकाहारी. खूप छान, अगदी खूप छान वाटलं. झाडाखाली इथे बसलोय आम्ही, खूप मस्त वाटतंय. इथे माझी पोरगी आईस्क्रीम खाते, तिला आईस्क्रीम तर खूप छान लागतं, आवडतं.
मंडळी, शाकाहारी जेवणाचा महाप्रसाद आम्ही खाल्ला. तर आता बकऱ्याचा मटणाचा महाप्रसाद असणार, चार वाजून गेले आहेत, तर ते पण आम्ही खाणार आणि इथून निघणार. कारण इथे देवी शाकाहारी आहे, पण जे देव आहे उपरकर त्यांना बकरे दिले जातात नवसाचे. ते बकऱ्याचं मटण असतं, ते शिजायला टाईम लागतो, चार वाजून जातील तोपर्यंत. तर आम्ही ते घेणार आहे. मिस्टर शाकाहारी आहेत, मुलगी आणि मी खाणार महाप्रसाद तो. आणि चारच्या नंतर आम्ही आमच्या घरी माहेरी निघणार, म्हणजे कुडाळवरून निरुपारी तिथे. हा सावंत भोसल्यांचा दोन वर्षांनी गोंधळ असतो कुणकेरी इकडे, म्हणजे सावंतवाडीवरून थोड्या अंतरावर कुणकेरी म्हणून गाव आहे, तिथे भोसले सावंत सगळे सावंतच असतात. त्याचा गोंधळ दोन वर्षांनी असतो. तर आम्ही आम्हाला जमतो तेव्हा आम्ही येतो. सावंतवाडीवरनं कुणकेरी म्हणून गाव आहे, तिथे हा गोंधळ असतो. बरेच भाविक मुंबईवरनं येतात, गावातील भाविक असतात, लांब लांबच्या गावावरून येतात.
तर थोडा वेळ आम्ही बसलो आणि संध्याकाळी चारच्या नंतर इथे मांसाहारी महाप्रसाद घेतो आहे. बकऱ्याचं मटण, रस्सा, भात मस्त छान लागतो.
मंडळी, आम्ही आता घरी चाललोय. मस्त महाप्रसाद खाल्ला, नॉनव्हेज पण. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.